जाऊया सिंधुदुर्गात. राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण 11 मे रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार आहे. हा अनावरण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती नव्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारून पूर्ण झालेला आहे. येत्या 11 मे रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis 11 मेला सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येत असून त्याच दिवशी राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहूयात.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा 83 फूट तलवारधारी पुतळा आहे, त्याचं काम हे पूर्ण झालेलं आहे. तुम्ही दृश्यात बघू शकता, हे जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि याची उद्घाटनाची जी प्रतीक्षा आहे ती ही शिगेला पोचलेली आहे. आणि 11 मे रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होणार आहेत. त्यांच्या समवेत उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यासह मंत्रिमंडळातील अनेक मंत्री हे इथे उपस्थित राहतील. 4 डिसेंबर रोजी नौसेना दिन होता, त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालं. मात्र केवळ 8 महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना घडली आणि त्यानंतर संपूर्ण शिवप्रेमीतून नाराजी व्यक्त झाली आणि त्यानुसार महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याची जे धोरण आहे ते अवलंबलं. शिवपुतळा आहे याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हे जे काम आहे ते अतिशय दर्जेदार आहे, कारण अनिल सुतार यांनी बोलताना सांगितलं की हे जे काम आहे हे पूर्णतः 1000 वर्ष टिकेल एवढा चांगलं पुतळ्याचं काम हे केलेलं आहे आणि यांच्याकडे 10 वर्षासाठी देखभाल सुद्धा त्यांच्या कंपनी आहे ती करणार आहे. एकंदर 11 मेला या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवपुतळा आहे त्याचं अनावरण होऊन लोकांसाठी हा शिवपुतळा आणि शिवप्रेमींसाठी आणि पर्यटकांसाठी खुला होईल. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, राजकोट, सिंधुदुर्ग.